सभेच्या निमित्तानं आज उपस्थित तुमचे आमचे सर्वांचेच मार्गदर्शक, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, शरदराव ढमाले, माजी आमदार रणजितदादा शिवतरे, विक्रमदादा खुटवड, चंद्रकांतजी बाठे, बालचंद्रभाऊ जगताप, बाबुराव आप्पा चांदेरे, चारी जीवनआप्पा कोंडे, त्याचप्रमाणे सर्वच चारी म्हणजे भाजपचे तिन्ही तालुक्यातील अध्यक्ष, राष्ट्रवादीचे तिन्ही तालुक्यातील अध्यक्ष, त्याचप्रमाणे RPIचे जिल्हा अध्यक्ष श्रीकांतजी कदम साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, सर्वांचेच नावं जास्त घेत नाही. या ठिकाणी दादा, प्रथमतः तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एका शेतकरी कुटुंबातील लहान गावातील कार्यकर्त्याला महायुतीची विशेषतः राष्ट्रवादीची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि गेली 20 वर्ष काम करत असताना समाजामध्ये सतत गेल्यामुळं आणि तुमचा विश्वास त्या ठिकाणी तुम्ही माझ्यावर ठेवलेला आहे तो सार्थ दाखवल्याशिवाय मी पण राहणार नाही दादा. शेवट मी नाही उभा तर आपल्या तालुक्यातील सर्व पब्लिकचं म्हणणं होतं की आपल्या तालुक्याला उमेदवारी मिळली पाहिजे ती, आणि ती उमेदवारी मिळत असताना गेली 15 वर्षे आपण तालुक्याला कुठली उमेदवारी न दिल्यामुळं तालुक्याचा खूप मोठा या ठिकाणी राजकीय नुकसान होत होतं किंवा आपल्या तालुक्यातील अनेक विकास कामं त्या ठिकाणी रखडलेली होती. परंतु आता दादा तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना मला ही विकास कामं करायची आहेत. मग ती मुळशी प्रश्न टप्पा 2 असन, ट्रॅफिकचा प्रश्न असन किंवा कामगारांचे प्रश्न आहेत, MIDCचे काही प्रश्न आहेत, त्याचप्रमाणे पिरंगुट येथील पिरंगुट उरावडे ह्या पट्ट्याची MIDC आहे ते औद्योगिक त्याचेही काही प्रश्न आहेत, हे सर्व सोडवायचे आहेत. आणि भोर राजगड येथील काही प्रश्न आहेत. खरं तर त्या भागातील जे आमदार आहेत ते नेहमी आमच्या भागात येऊन काहीतरी नवीनच सांगत असतात. जो माल तिकडे खपला जात नाही तो आमच्याकडे खपवायला आणतात. आणि काय झालं दादा, कायम त्यांना संधी मिळायची, महायुतीतनं आयतं तिकीट मिळायचं आणि ते आल्यानंतर आपली राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर काम करायची. आणि मुळशीतनं दोन्ही वेळेस त्यांना खऱ्या ठिकाणी चांगलं काम झालं, परंतु ते कधी मान्य केलं नाही. त्यांना वाटायचं मी निवडून येतो तर माझ्याच हिमतीवर येतो, परंतु आज खऱ्या अर्थानं दादा त्यांना गावोगावी आज त्यांचे सर्व कुटुंब फिरतोय. याच्या मागं श्रेय हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, RPI, त्याचप्रमाणे भाजप, शिवसेना शिंदे गटाचं आहे. आज आपल्या मतदारसंघामध्ये अनेक जण इच्छुक होते. आमच्या तालुक्यातनं बाळासाहेब चांदेरे होते, शांतारामदादा इंगवले होते, सुनील चांदेरे होते, त्याचप्रमाणे रणजितदादा शिवतरे होते, शरदभाऊ ढमाले पण होते, त्याचप्रमाणे जीवन आप्पा कोंडे, हे सर्व मंडळी इच्छुक होती. परंतु ज्यावेळेस उमेदवारी झाली, डिक्लेअर झाल्यानंतर सर्वांनी खऱ्या अर्थाने मनाचा मोठेपणा दाखवून मला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमचे भाऊ मरगळे असतील किंवा स्वराज्य संघटनेने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. या सर्व मंडळींनी सुद्धा माझ्यासाठी माघार घेतली आणि मला या ठिकाणी काम करण्याची किंवा संधी दिलेली आहे. भविष्यकाळात काम करत असताना भोरमधले जे प्रश्न आहेत, उदाहरणार्थ तो साखर फॅक्टरीचा विषय आहे किंवा MIDCचा विषय आहे, त्या ठिकाणी पाण्याच्या काही समस्या आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत आणि गड किल्ले हे खऱ्या अर्थानं राजगड असन किंवा तोरणा असन, त्याचप्रमाणे रायरी किल्ला आपल्या मतदारसंघात येतो. दादा आमदार फक्त स्वतःला मावळा समजतात आणि काय झालं की फक्त एवढंच म्हणतात मी शूर मावळा आहे, मी कोणी पाठण करून पळणार नाही. परंतु हा मावळा त्याच भागातला आहे, पण 40-45 वर्षे आमदारकी करतात, परंतु त्या रायरीवर जर गेलो तर जे जुनं मंदिर आहे त्याचे पत्रेसुद्धा गंजलेले आहेत किंवा ते मंदिरसुद्धा अस्ताव्यस्त पडलेलं आहे. ते मंदिर बांधायचं तर सोडलंच, पण तो सातबारा नाव करून घेतला आहे. त्यासाठी काही कार्यकर्त्यांनी उपोषणसुद्धा केलं. त्याचप्रमाणे राजगडावर जायचं म्हणलं दादा तर एक सिंगल गाडीसुद्धा नीट जात नाही. पाऊस काळा असेल तर त्या लोकांना गाडी चालवणंसुद्धा म्हणजे जिकिरीचं होऊन बसतंय. भोर चेलाटी फाटा ते वेल्हा हा रस्ता आहे, दरवेळेस ते सांगतात यावेळेस रस्ता होईल, मडेघाटाचा रस्ता होईल, आश्वासनं देऊन फक्त लोकांची दिशाभूल करतात. आणि आता नवीनच त्यांनी काढला विषय, यावेळेस दादा मी MIDC करणार म्हणतात. मग एवढ्या वर्ष त्यांना कोणी हात धरला होता का? सत्ता त्यांचीच होती. आणि नंतर दादा ती काही तुमच्यासारख्या मंडळीवर आरोप करतात की आम्हाला जागा मिळत नाही, जागा मिळत असेल तर ती आम्हाला ती आपली स्थानिक लोक विरोध करतात. दादा यांना त्यांच्या खाजगी संस्थेसाठी गायरान मिळतं, वेगवेगळ्या माध्यमात त्यांनी काम करत असताना हे वस्तू मिळतात, परंतु हे जर असे काही चांगली कामं करायची असेल तर त्यांना ती जागा मिळत नाही असं हे सांगतात. ही जी या ठिकाणी हे जे खोटं बोलतात हे आता पचणार नाही. एवढ्या वर्ष त्यांनी खोटं बोलूनच आपले दिवस भागवले आणि इथपर्यंत वाटचाल केली, पण ह्यावेळेस जनता सुज्ञ झालेली आहे. आणि भोर आणि राजगड हे तर कायमच त्यांना तो विरोध दर्शवित असतात. आम्ही मागच्या वेळेस थोडं कमी पडायचं दोन्ही वेळेस, कारण की आघाडी असायची, आघाडीचा धर्म पाळावा लागायचा, त्यामुळं त्या ठिकाणी मुळशीचा त्यांना आयता फायदा व्हायचा, परंतु ह्यावेळेस असं काही होणार नाही. मुळशीच्या लोकांनीच ठरवलेलं आहे यंदा मुळशीचा आमदार करायचाच आणि त्या पद्धतीने मुळशीचे सर्वजण या ठिकाणी दादा काम करत असताना आपल्याबरोबर उभे आहेत आणि सर्वांना खात्री आहे, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असन, फडणवीस साहेब असन, RPIचे आठवले साहेब असन आणि खऱ्या अर्थानं तुमच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये अनेक विकास कामं होत असतात. मुळशी, भोर, राजगडला न्याय देण्याचं काम भविष्यकाळात दादा तुमच्याच आशीर्वादाने या ठिकाणी होणार आहे आणि ते तुम्ही करायला या ठिकाणी आशा व्यक्त करतो. मला तुम्ही उमेदवारी दिलेली आहे, माझं चिन्ह घड्याळ आहे. मला पहिल्याच माझ्या त्या मशीनवर माझं पहिलंच नाव आलेलं आहे आणि त्या चिन्हासमोरचं बटन दाबून मला बहुमताने विजयी करावं अशा ठिकाणी आशा व्यक्त करतो. दादा, आपण या ठिकाणी मला शुभाशीर्वाद देण्यासाठी आणि मला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपणा सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. मला पाठिंबा देणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं, संघटनांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.